नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सध्या गुरुपौर्णिमा, aashadhiekadashi याचे जे छान वेगवेगळे विषय, त्याच्या सेवा, उपासना, त्या दिवशी काय काय आपल्याला उपाय तोडगे करता येतील याचा आपण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपण सध्या आपल्या चॅनलवर टाकतो आहे. आणि तसाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ जो आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे, ही सेवा करायची आहे. आणि संपूर्ण वर्षभरामध्ये दोनच दिवस असे असतात की ज्या दिवशी आपल्याला ही सेवा करता येते. ते दोन दिवस म्हणजे आषाढी एकादशीचा दिवस, जी देवशयनी aashadhiekadashi आता येणार आहे 17 जुलै 2024 रोजी, आणि कार्तिकी एकादशी जी प्रबोधिनी एकादशी किंवा देव उठणी एकादशी आपण असं म्हणतो, या दोनच दिवशी आपल्याला ही सेवा करता येते. तर सेवा काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप छान अगदी 2 ते 3 मिनिटात होणारी सेवा आहे, पण ह्या दोनच दिवसाला, संपूर्ण वर्षभरातील ह्या दोनच दिवसाला ह्या सेवेला महत्व आहे आणि ह्या दोनच दिवसांमध्ये ही सेवा केल्या जाते. तर व्हिडिओ आपण पुढे कंटिन्यू करतोच आहे, पण त्याआधी सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यातलं बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून अशीच वेगवेगळी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. तर आपल्याला काय सेवा करायची आहे त्या दिवशी, म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. आपल्याला ही सेवा करायची आहे pimpal वृक्षाच्या जवळ जाऊन. आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की आपली हिंदू धर्म संस्कृती, आपल्या सनातन धर्मामध्ये ज्याप्रमाणे देवांना, प्राण्यांना, मनुष्यांना म्हणजे प्रत्येक सजीवांना आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक ठिकाणी देव पाहण्याची आपली दृष्टी दिलेली आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये वेगवेगळ्या वृक्षांना देखील अतिशय महत्त्व असतं आणि तसाच त्याच संदर्भातचा आजचा व्हिडिओ आहे की pimpal वृक्ष. pimpal वृक्ष म्हणजे pimpal वृक्षामध्ये भगवान श्रीहरी नारायणांचा वास असतो असं म्हणतात. आणि aashadhiekadashi हा भगवान विष्णूंच्या उपासनेचा, त्यांच्या पूजेचा सर्वात मोठा दिवस असतो, कारण त्या दिवशी भगवान योगनिद्रेत जात असतात आणि त्यामुळे संपूर्ण विश्वातील किंबहुना मी तर म्हणजे देव, दानव सर्वजण भगवान विष्णूच्या सेवेमध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी तल्लीन असतात. तर या दिवशी आपल्याला pimpal वृक्षाची सेवा करायची आहे, कारण भगवान श्रीहरी नारायणांचा वास हा pimpal वृक्षामध्ये असतो. तर सेवा काय आहे हे लगेच बघून घेऊया.
आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी, मग ती वेळ कुठलीही असो, आपल्याला pimpal वृक्षाजवळ जायचं आहे. एक लोट्यामध्ये पाणी घेऊन जायचं आहे आणि एक तुपाचा दिवा आणि जे काही आपण रेग्युलर पूजेचं सामान घेतो ते सगळं सामान आपल्याला घेऊन pimpal वृक्षाजवळ जायचं आहे आणि ते लोटाभर पाणी आपल्याला pimpal वृक्षाला अर्पण करायचं आहे. आणि पाणी अर्पण करताना आपल्याला ओम पिंपळेश्वराय नमः, ओम पिंपळेश्वराय नमः हा मंत्र म्हणून आपल्याला ते जल पिंपळाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाची अष्टगंध, अक्षता, फूल अर्पण करून आपल्याला त्यांचं पूजन करायचं आहे. पिंपळाला प्रदक्षिणा मारायची आहे आणि न चुकता आपल्याला घरून एक तुपाचा दिवा आपल्या घरून घेऊन जायचा आहे आणि तो pimpal वृक्षाजवळ आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंच्या नावाने प्रज्वलित करायचा आहे. एवढी संपूर्ण सेवा झाल्यानंतर तुपाचा दिवा हा न विसरता लावायचा आहे. एवढी संपूर्ण सेवा आपली झाल्यानंतर काही 1 ते 2 मिनिटं का होईना pimpal वृक्षाच्या खाली आपल्याला शांतपणे बसायचं आहे. अगदी आपलं मन स्थिर करून आणि आपल्याला 108 वेळेस एका मंत्राचा जाप करायचा आहे. ही सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, कारण ही वर्षातून फक्त 2च दिवस केल्या जाते, कार्तिकी आणि आषाढी एकादशीला. तर आपल्याला 108 वेळेस मंत्राचा जाप करायचा आहे आणि तो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला 108 वेळेस जप करायचा आहे. आणि कुणाशीही न बोलता आपली सेवा संपूर्ण झाल्यानंतर सरळ आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. इतकी साधी, सोपी आणि सरळ सेवा आहे. आणि सेवा झाल्यानंतर आपली मनोकामना किंवा आपली जी इच्छा, प्रत्येक आपण मानव आहोत, आपण मानव असल्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या काही ना काही आपल्या इच्छा असतात. इच्छा न सांगता परत यायचं नाही, परमेश्वराजवळ, भगवान श्री हरींजवळ आपली प्रार्थना बोलून, इच्छा बोलून दाखवायची आणि सरळ न बोलता आपल्या घरी यायचं आहे. तर इतकी साधी सोपी सेवा आहे, 5 मिनिटाची सेवा आहे, वेळेचं बंधन नाही. फक्त आषाढी कार्तिकी एकादशीच्या दिवशी दिवसभरात तुम्ही कधीही ही सेवा करू शकता, रात्री करायची नाही. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, सेवा समजली असेल. तर अशाच नवनवीन सेवा व्हिडिओ, सेवांविषयी व्हिडिओ आणि व्रत, पूजा याविषयीचे व्हिडिओ, अध्यात्माविषयीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी या चॅनलच्या मार्फत घेऊन येणार आहे. तर मग चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि येणारे पुढचे व्हिडिओ जरूर बघा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.